आई इले आम्ही येतोय ना. कोणी आणल्या गेला असताना पाणी.
मॅड झालं आशू आता गेलो पोखरण.
ओ my God. अनवनात अजून अनवनात ना नसताला रे, किती काय झाला तरी अनवनात नसताला पाणी.
अरे पाणी हा गेलो. अरे बाबा पोखरणसून गेलो आशू बघू आणि नंतर तो उलटो कसालसून जातलं का माहित हा मध्ये प- पाणी तात या कर मग चल आता घे.
कसालचून ना बरडा ओसरगावात बाहेर पडत. दान बघून तरी यावया चल. काय खायची? अरे त्याच्यात नाही आहे म्हणून तुका सांगतोय.
अरे मग अनंत पाणी असताला.
बघू तरी बघू, नाही तर ना पाठी यावया. असो काय काय तर घालून ये कोट आहे ना, फक्त बघून येतो म्हणून सांग असला तर. आणि माका माझा ऍव्हरेज माका सांगता की नाही तिकडे नसताला. तर मंडळींनो ना काय विषय माहिती हा, विसरले बघितला. हा कोसरगावात काहीतरी ना साप इलो आणि अं, साप इलो आणि त्यांनी माका फोन केला नी की कोण सर्प मित्र असा काय, तर म्हटला असा मी मित्राक फोन लावलाय, तर त्यानं सांगितलं की निघतंय म्हणून. निघालो तो, पण मी अजून अजून निघाक नाही, मी निघतोय आता तिकडे जाऊ. तर बघूच माका साप बी इलो काय माका जरा बरं वाटता, म्हणजे जेव्हा सर्पमित्र इले बघू जरा माका बरं वाटतं. तर मी तिकडे जातोय आता, तर तुमका पण दाखवतोय जर आमका पोचाक गावला तर, कारण रस्त्यावरती पाणी आहे. बघू. हा धावलं, धावान धावान दमले. हा ते खाया मी मला व्हिडिओ करूसाठी होईल.
बघूया थांब.
हा फोन उचलू ते लागतात, काय करत त्याला माझ्या ढंगात बाहेर पडत. ह्याच्यातच आतमध्ये जा.
हो ते म्हणता आतमध्ये येतो. आतनं ओला बघूया थांब. ह्या काढूया इथं.
अरे ह्या किती आहेत फटी बिटी किती आहेत का?
बॅटिंग
काय काय वेळ नाही ना.
वरता काढायची नाही हो.
तुम्ही लक्ष ठेव ना तो
मग काय नाही कपडे.
कपाटाच्या खाली बघ.
कपाट आपलं उघडून बघा, कारण होल बिल असतात तर काहीतरी होल ना.
पाटणा या त्याचा पाटणा ओला. हो.
हा, मग आतमध्ये गेला असेल तर.
गेलो नाही.
फायदा होला पाटणा होला.
इकडे ह्या काय
तिथे जातं नाही ना बाहेर.
का उडवशे माझ्या अंगार.
हो, आवाज दिलो असतो एवढं.
असं.
हे बाहेर काढ.
पाठी बघ त्याच्या काय नाही ना पाठी.
काय नाही बाकी. तो होय. होला.
हम्म.
ना हो.
हम्म, कर पलटी आणि जाताना घडीव करून जा सगळा हा.
हम्म.
<laughs>
एक पॅन्ट आणि एक चादर हवी आतमध्ये. तसंच बघ रे, तसंच बघ.
सगळं इसकून टाकलं ना आता.
यय या या पट्टीत बघ यय.
हम्म.
त्या बघ या पट्टीत बघ, या पट्टीत इथं पटा काय मध्ये मध्ये पटा काय बघ. त्याच्यात नाही रे, त्या मध्ये
पाठी बघितली असते ना आणि दोघं जण हयच होतो.
पाठी पटा बघ त्या मध्ये. हा पटा ना ती पटा ना.
हो. नाही.
होय होय. एवढा आवाज तरी दिला नसतो.
खाली पोकळ आता.
खाली एवढं उशीर आवाज नाही ना पण.
नाही.
काय माहिती काहीतरी बिळा बिळात गेलो असा.
एकच बिळा.
बिळा काय दाखवतो.
मी मासो हे नको आता होय.
इतका फुलाईपर्यंत ना
बुकर बुकर मध्ये गेलं काय बघ.
सरप्राईज दिल्यान तर दिल्यान.
बिळ बघ काय
काढू आता.
लय मोठी बिया होती.
मोठी असते खूप बिया.
तडे गेलो तर खरं जाऊ थांबायचंच नाही तो.
गेलो तकडे गावतो.
ए ओबो ओबो रे अबो अबो तो
हम्म
असं ना.
तो ओबो बिळा तो कोणतरी हा गमलो गमलो ना तुका.
होय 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 होय
हा
हम्म
होय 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 त्याच बिळात गेलो ना तो.
तिकडसून गेलो तू आता मगाशी तिकडचा
हा
तो किती वय आता?
कोपऱ्यातला कणा होता बघ.
तिकडनं गेलो असतो, तिकडनं बाहेर गेलो तो.
त्याच बिळात नाही लो.
आता हय तर हय तर आधी तिकडचा था साफ कर. ता तिकडचा ओढू होता आधी.
ए मंदार त्याच्यातनच गेलो म्हणजे
हा होय ना,
त्या बारीक बिळात ना गेला तू मगाशी कणा होता तिकडे कोपऱ्यातला.
बारीक बिळात
दाखव दाखव दिसता होय.
नाही एवढं दिसत नाही हा, बारीक बारीक दिसतो तो.
हम्म म्हणजे लय खोलू गया आता, लय खोदू गया.
नाही मोठं सगळं सोपं आहे.
काय नाही अरे त्याचा का मातीच आहे का
हे उचल डायरेक्ट वड पिका घाला त्याच्या
घर पाडशी
पाडशी त्याच्या बाकी काय
नेम चुकता कसो तुझो.
ह्याच्यात बरोबर बसलं.
ते पारती
बॅटरी मार, बॅटरी
बॅटरी मंतर बॅटरी
इलो इलो
नाही नाही
आपण ते घर करून गेली.
खालचं तर पाटकन आता
नाही तर खालचा दगड तर दाट असतो.
दगडात नाही काय राव लय लय हे असतं.
बरं आलं.
हो बाई.
ओ my God.
पारा या पारा होय
होय होय.
पारे दे पारे आणतो चल.
पारा देव.
हा आईच्या खयच घालू शकतो. सगळा मातीचा आहे. होय ना रे, घर पूर्ण मातीचंच आहे ना.
हम्म? होय होय.
आत ना खायला बिळ होता काय तुम्ही मुजवला
हा.
आतमध्ये
तसं काय?
नाही नाही नाही.
देवाच्या खाली असतो का?
होय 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 होय, देवाच्या आतमधना.
बघ जरा जरा आतमध्ये जाऊन.
काय देवाची रूम आता?
हे बघ व्हायचं आहे रे.
हे बघ हे बघ हे बघ.
ए ह्या काढ बघ बरी बबली बूट काढ
देवाच्या रूमच्या तर खाली जा बरोबर.
हम्म.
आणि ते पोकळ आहे रे, कळलं तुका? जगात पोकळ आहे.
सांगतो तुका मी थंय काहीतरी
भीती वाटतंय पडा बिडा डायरेक्ट.
घेऊन ये.
थंय बघ, थंय ह्याच्यात बघ.
सांगा मग पडताना.
गो.
आता मी ऐकलंच नाही.
तू भिना ना, तू भिना ना?
नाही नाही.
हा.
तुझं व्हिडिओ तुझं व्हिडिओ करता बघ काका.
<laughs>
इथे कोण ओळवळता रे बाबा इथे.
होय.
कोण ना काढू तो.
काढू ओळवळता कोण.
नाही काय सांगू,
पुढे ऑप्शन काय आता? नाही भेटलो त्याका.
ऑप्शन कायच नाही आता.
हम्म.
ऑप्शन कायच नाही.
भेटलो असतो, यांना धरला नसता, पण कसं झाला, तो भिंतीत असल्यामुळे आम्ही ता तोडू शकत नाही ना आम्ही, बरोबर ना?
बरोबर.
त्याच्यामुळे तो पकडू शकत नाही. आता तुमका फक्त लक्ष देऊचो लागतो, तो येता की नाही, खंय जाता तो. आतमध्ये बिळा म्हट आत आतमध्ये बिळा म्हणून
कोण ठेवतो ना वृक्ष?
सगळीकडे वावरताना फक्त लक्ष ठेवून वावरा.
आतमध्ये लक्ष ठेवा.
खयची वस्तू उचलताना बघून उचला. चप्पल एक पण ठेवला
धरू धरू शकता, पण सगळा फोडूचा लागताला.
भेट. आता ते तुम्ही आधी सांगितलं असतात ना आतमध्ये या म्हणून बिया, तर मग इकडे ढोमसल्यावर तिकडे काढून गावलो असतो, नाही ते इकडे तरी ढोमसूक गावलो असतो.
मातीचा घर.
बाकी सापाबद्दल काय सांगू शकतोस तू?
सापूबद्दल नंतर सांगते, आता नको, आता नको, जाऊया आपण थोडं नंतर नंतर
हा आता कसं ए ए मी काय म्हणते, म्हणजे तो पाटसून बिटसून येता ह्या ह्याच्यावरती सांगते मी तुका. तसं तसं येणार नाही ना, मग ताच सांगते.
नंतर नाही ना नाही, आपल्याकडे तर पर्याय काय नाही. हा
हम्म.
तिने आता लक्ष ठेवू गयो.
तुम्ही आता लक्ष ठेवा, समाजला ए घरात लक्ष ठेवा, बाहेर काय बाहेर गेलो तर चला.
चाय पिऊन जाऊया.
तर मंडळींनो घरात पोचलंय आणि टायसू माझ्या बाबू काय झाला, काला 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 काला. हा तर तुमका काय सांगते माहिती आहे, आता मी कसाक गेल्लोय माहिती आहे मी तडतडॉंग ओसरगाव.
खय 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 गेला?
थांब रे टायसू थांब, काय झालं तुझं? इकडे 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 ह्या साईड इकडे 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 टायसू इकडे तिकडे नको.
हा बोला. हो.
तर काय झालं माहिती आहे, ओसरगावात गेलोय मी, तातडीची ह्या होती बैठक.
हा. हं, आणि काय? हा.
तर तिकडे ना साप इलेलो, ते थंय कोणत्या तरी घरात ना साप इलेलो, पण त्यांचा घर होता मातीयेचा.
हा. कोणा? हा. हा.
हा, आणि तो सगळा आम्ही सगळा इसकून बिस्कून काढलो.
हा. कोणा माती?
माती नाही तर सगळा आतमध्ये ते पलंग बिलंग होता सगळा, कपडे बिपडे सगळे बाहेर काढलो, खंयच गावलो नाही.
हा. हा.
म्हटलं नाही तो गेलो.
हा.
पण बाहेरच्या साईडीन बघलो ना, तसो मेन खांब असताना ह्याचो घराचो, त्याच्या खाली बीळ होता बारीकसा.
हा. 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 बेळ.
हा, त्या बिळात जाऊन वायच वायच दिसत होतो.
हा.
म्हणून म्हटलं बाहेर येतो म्हणून काठी लावून बघलं त्यांना, म्हणजे जो धरणार होतो ना त्यांना, तर तो भुतूर गेलो.
हा. कोण तो कोण तो?
हा, कोणतो म्हणजे का,
हा. हो. तो आणि मग काय केलं?
पाणी बिणी सोडून बघलो, सगळा करून बघलो, बाहेर येईना.
हा. हा.
घरात ना भुतू जाऊन बघलो तर देवरूमात ही बिळा, देवाच्या खाली सगळीकडेच बिळा.
हा. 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 हा.
तर एक ह्या होती त्यांची, म्हणजे पडदेशी होती, चिरे बिरे लावलेली, ता फोडून मधला थंय गावलो तर बघूया, ता सगळा फोडून काढलो.
हा. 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 हा.
हम्म शॅ.
गावाला मग?
मग त्यांका मालकांका म्हटला काय करूया आता, ह्यो गावना नाही, ह्यो भिंतीत ना काहीतरी भुतूर गेलो, नाही तर घरात तरी गेलो.
हा. हा. हा.
तर ते म्हणाले आता कसा तोडतलं, वरती सगळा पडतला. तर मग म्हटलं त्याच्या आता आम्ही काय करू शकत नाही, तुम्ही सांगितलात तर आम्ही ता करतलो.
हं. हा.
ते म्हणाले ना आता मेन खांब असा तो ह्याचो घराचो, तर जर ता फोडलं तर वरती सगळा घर त्याच्यावर ना.
हा. हा.
म्हटलं ठीक आहे मग आम्ही जातो.
हं. पण त्या दुखवलेलं असलं तर तो
ती म्हणता काय फळी होती, ती फळी असून फळी त्याच्या पाठीर पडली त्या हम्म हम्म म्हणून तो दुखावलो असतो आता.
हा कोणत्या? हा तेच आहे. तर मग हा.
काय बोलणार,
दुखावलं तर बहीण नाही तर तुमच्या पाठसून घे ते विचार हो.
आमच्या पाठसून कसो येत आहे, पाठसून येणत नाही.
तर
आणि जरी पाठसून येणार असलो ना तर मी आता येताना पा पुलार पाणी होता, त्या पाण्यातसून कसं येतो
एवढं ते फुलावरून पण जाता.
आता तुका पाणी इम्पॉर्टंट हा काय आता घरातलो गावलो नाही तर इम्पॉर्टंट हा.
तुका कोण सांगले?
फोन केल्यानी
त्या लोकांनी?
त्या बारक्यान फोन केल्यान, बारको पोरगो हा, त्या बारक्यान फोन केल्यान आणि फोन उचलले.
हा. हा.
हॅलो मंदार दादा?
हा. हा.
होय. अरे मंदार दादा आमच्याकडे ना मामा इलो हा, त्याका धरूचो हा.
हा. हा.
म्हटलं मामाक त्याका धरूया, <laughs>
<laughs> काय?
मामाक धरून काय करूया म्हटला.
हा.
तर म्हटलं त्याका जाऊक सांग, मामा इलो आता धरतास त्याका.
हा.
तर तो मामा नाही म्हणतात, दुसरो मामा.
हो.
अरे देवा म्हटला.
हा.
तर माका सांगता तुझं धरणारो कोण हा मित्र? तर म्हटलं असा फोन करतोय. तर त्याका फोन केलाय तर तो लगेच इलो आणि मग थंय गेलो, पण ता काय शक्य झाला नाही.
हा. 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 गावलो नाही. मग आता काय करतलो?
काय करूया आता?
परत पुन्हा नाही तर तुमचे पाठसून घे ती ते दिसे सारखं.
नाही गे बाय तसं पाठसून यानं, तसं पाठसून या कोसर गावातून नाही येतलो.
बहिणी गावावर वसर गावसून तर बहिणी गावावर मुंबईसून येत अक्कर माशी को बहीण आमारो.
असो तर असं सगळं सीन झालो. गावलो नाही. म्हटलं तुम्ही बिळांकडे लक्ष द्यावा, काही ना बाहेर येता तो बघा, घरात इलो तर परत प्रॉब्लेम नको, तर तुम्ही लक्ष ठेवा.
हा.
बाहेर गेलो तर तो काही दुखवलेलो बिखवलेलो असो काही विषय नसता, बाहेर गेलो तर तो जातलो.
हम्म. हा. हा.
फक्त म्हटलं लक्ष ठेवा, काहीतरी हतरुणा बितरुणा जाऊन राहात तर असं सांगितलं आणि आम्ही आपले निघालो.
हा. हा. हा.
तर आजचा विषय इकडेच संपलो.
हा.
धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत. Tata, bye bye.
हा.